नमस्कार, Active Marathi News चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. लहुशक्ती व भीमशक्तीच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन सादर.
नमस्कार.
अहिल्यानगर शहर.
ॲक्टिव्ह मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. मी अहिल्यानगर प्रतिनिधी प्रवीण सोनवणे आपलं सहर्ष स्वागत करतो आहे.
धन्यवाद.
भाऊ, आज आंबेडकरी समाजाचं नेतृत्व म्हणून आपल्याकडे पाहिलं जात आहे आणि आपण या लहुशक्ती भीमशक्ती मोर्चामध्ये आपलं बहुमूल्य असं मार्गदर्शन देण्यासाठी इथे आला होतात. तर या मोर्चाच्या निमित्तानं आपण अहमदनगरमधील, अहिल्यानगरमधील जनतेला काय संदेश देऊ इच्छिता?
आज खऱ्या अर्थाने जर आपण पाहिलं तर ह्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये प्रथम लहुशक्ती आणि भीमशक्ती म्हणजे बौद्ध समाज, दलित समाज, मातंग समाज आज एकीचं दर्शन आपल्याला मिळालेलं आहे. हीच ताकद आपल्याला अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये टिकवावं लागणार आहे. जर जातीवाद्यांच्या विरोधात आपल्याला जर लढायचं जर असेल तर नक्कीच आपल्याला या बौद्ध समाजाला आणि मातंग समाजाला एकत्र येऊन ही लढाई करावं लागणार आहे. आज खऱ्या अर्थाने भीम सैनिकांनी या मोर्चामध्ये मोठा सहभाग घेतला. आमच्या मातंग बांधवांनी याच्यामध्ये मोठा सहभाग घेतला. मी त्यांना धन्यवाद देईल. तर ही ताकद आपण अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये निर्माण करावं लागेल. एक मोर्चा करून थांबणार नाही. जोपर्यंत संजय वैरागर या आमच्या भीमसैनिकाला न्याय मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन हे चालूच राहिलं पाहिजे. आज जवळजवळ महाराष्ट्रामध्ये 8 ते 9 जिल्ह्यामध्ये आंदोलन चालू आहे. पूर्ण महाराष्ट्रात आंदोलन गेलं पाहिजे. मला तुम्हाला असं सांगायचंय का आमच्याच मुलावर हल्ला करायचा, आमचेच मुलं मारायचे आणि प्रति मोर्चा त्यांनी काढायचा, म्हणजे हा अन्याय आम्ही कोण कुठपर्यंत सहन करणार आहे? या आमच्या संजय वैरागरला व्यक्ती बेदम मारहाण केली, त्याच्या शरीरावर अक्षरशः विष्ठा टाकली, थुंकण्यात आलं, त्याची भयानक विटंबना केली. आणि ज्या वेळेस आम्ही घोडेगाव या ठिकाणी प्रथम मोर्चा काढला समाजाच्या वतीने, त्यावेळेस त्याला प्रति मोर्चा म्हणून त्याला उत्तर देण्यात आलं का आम्ही संजय वैरागरला आता तरी त्याला मारले, त्याचे हातपाय तोडले, आम्ही त्याला आता जीवच मारून टाकू, अशी ज्या जातीवाद्यांनी भूमिका घेतलेली अशा जातीवाद्यांना कायद्याची भीती राहिलेली दिसत नाही.
मी या प्रशासनाला विनंती करेन का लवकरात लवकर ज्या लोकांनी या पद्धतीने असं वक्तव्य केलेलं आहे का आम्ही संजय वैरागरला जीवच मारू, त्यांच्यावर प्रथम गुन्हे दाखल करा. ही आमच्या आझाद समाज पार्टी भीम आर्मी संघटनेच्या वतीने मागणी आहे. आणि संपूर्ण जिल्ह्याच्या वतीने सर्व मातंग समाज असेल, आंबेडकरी समाज असेल, सर्वांच्या वतीने आमची मागणी आहे का संबंधित लोकांवर त्वरित गुन्हे दाखल करा आणि त्यांना अटक करा. धन्यवाद. जय भीम.
करतो पाथर्डीहून आलेल्या दिनकर ताई यांना.
विजू भाऊ.
आणि हे हिंदू जागरण समिती म्हणून आहे, या आरोपीला खतपाणी घालत असते. मित्रांनो, तुम्ही विचार करा, या आरोपीला आतापर्यंत 10 ते 15 गुन्हे दाखल आहेत आणि एवढे गुन्हे दाखल असताना पण थांबा एक मिनिट, थांबा ना, अरे थांबा ना.
सर्वांना विनंती, कृपया आरोपींविषयीच बोलावं.
10 ते 15 गुन्हे दाखल असतानाही पण प्रमुख आरोपी अटक नाहीत आणि SP ला, DYSP ला, ॲडिशनल SP ला या सर्वांना.